हम्म
आमचं काय आलं नाही समज.
येऊन गेलो आम्ही. विचार नागराजला विचारा.
आहे लावा ते.
बाळा इकडे सरक जरा महाग सर.
संदेश इकडून घे.
इकडे रिकाम आहे की इकडे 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 इकडे.
शामराव जरा जागा द्या.
हम्म जमाने हा.
आरती ज्ञानराजा करू तुम्ही. आरती ज्ञानराजा महाकेवल तेजा सेवती माझा आरती ज्ञानराजा कोणी ज्ञान कोणी अवतार पांडुरंग आरती ज्ञानराजा
इकडे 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 इथे बंटी इकडे इकडे ये इकडे.
आरती ज्ञानराजा
महाराज
अरे संदेश ओके का? बस का?
झालं.
या या.
ओके.
चालू करू दे बाबा.
हा.
रामकृष्ण हरी. आज आपल्या बार्शीमध्ये भगवंताची बार्शी म्हणून ज्या बार्शीची ओळख आहे अशा पवित्र भूमीमध्ये आज खरं तर खूप महत्वाचा दिवस आहे. त्याचं कारण असं आहे इंग्रजी तारखेप्रमाणे पंधरा ऑगस्ट आज आहे. भारतीय स्वातंत्र्य दिन म्हणून हा मोठ्या पद्धतीने संपूर्ण देशभर हा दिवस या ठिकाणी साजरा केला जातो. दुसरी गोष्ट, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा जन्मोत्सव आज आहे. श्रावण वद्य अष्टमी हा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा अवतार दिन म्हणून जन्मोत्सव साजरा केला जातो. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आजच संत ज्ञानेश्वर महाराजांचा सुद्धा जन्मोत्सव आहे. तो सातशे पन्नासावा जन्मोत्सव आहे. आणि म्हणून एका अर्थाने आपल्या भारत देशाचा सण म्हणजे पंधरा ऑगस्ट, भारतीय संस्कृतीचा सण म्हणजे श्रावण वद्य अष्टमी, गोकुळाष्टमी आणि वारकरी संप्रदायाचा सण म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्मोत्सव. मला वाटतं आपण महाराष्ट्रीय मंडळी खूप मोठी भाग्यवान आहोत. हे तीन सण साजरे करण्याचा वेळ आज आनंदाची दिवस आज एकाच दिवशी या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून बार्शी नगरपालिका तथा समस्त बार्शीकर यांच्या वतीने संत ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा आणि ज्ञानेश्वरी ठेवून या ठिकाणी ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा ज्ञानोबारायांच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी भव्य आणि दिव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा होतोय. समस्त बार्शीकर त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. मी नगरपालिकेला आणि महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी धन्यवाद, वारकरी संप्रदायाच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण ज्ञानोबारायांचा सातशे पन्नासावा जन्मोत्सव एवढ्या भव्य आणि दिव्यतेने साजरा करण्याचं आव्हान केलं आणि त्याला प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्राबरोबर आमच्या बार्शींनी सुद्धा या ठिकाणी मोठा प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.